राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मोठा धक्का. भाजपाच्या या राजकारणाला शिंदे गट बळी पडला. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणात खातेवाटप तर उशिरा झाले, त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवारांचे अनेक नेते नाराज तर होतेच. त्यानंतर आता त्यामध्ये दुसरी भर पडली. ज्यावेळी खातेवाटप झाले त्यावेळी शिंदे गटाच्या मंत्र्यांना, आमदारांना खाती चांगली मिळाली नाही. दुय्यम दर दर्जाची तर खाती मिळालीच, परंतु त्यानंतर अजूनसुद्धा नाराजीची भर पडल्यानंतर आता शिंदे गटाच्या या मोठ्या आणि सोबतच्या मंत्र्यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार, खातेवाटप, नवनिर्वाचित मंत्र्यांना त्यांच्या शासकीय निवासस्थानांचे वाटप करण्यात आले. त्यावर अनेक मंत्र्यांची नाराजी समोर आली आहे. सरकारी निवासस्थानाबाबत मंत्र्यांमध्ये मतभेद सुरू झालेले आहेत. काही रिपोर्ट्सनुसार यावेळी शिंदे गटाच्या काही मंत्र्यांना सरकारी बंगल्याऐवजी फ्लॅट वाटप करण्यात आले आहेत, त्यामुळे ते नाराज झाले आहेत. जनतेच्या सेवेसाठी मंत्र्यांना बंगले आवश्यक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र भाजपाच्या सगळ्या नेत्यांना चांगले मोठे बंगले दिले आणि शिंदे गटाच्या या मंत्र्यांना मात्र छोटे फ्लॅट दिल्याने त्यामध्ये नाराजीची अजूनच भर पडली. त्याशिवाय अजित पवारांच्या मंत्र्यांना सुद्धा मोठे बंगले दिले, परंतु शिंदे गटाला मात्र यावेळी दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप सुद्धा करण्यात येत आहे. अगदी मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप यामध्ये सुद्धा शिंदे गटाला दुर्लक्ष केलं. त्यामुळे आता शिंदे गटाची उपयुक्तता आणि त्याचा वापर करून भाजपा सोडून देणार असंच वाटतं. कारण अजित पवार यांच्या जीवावर सध्या भाजपा सत्ता स्थापन करू शकते. त्यामुळे शिंदे गटाची आता त्यांना गरज नाही व शिंदे गटाचे काही बोलगेवडे मंत्री यांना सुद्धा मंत्रिपद न देण्यामागे भाजपाचाच हात होता. त्यामुळे आता एकनाथ शिंदे किती भाजपाचं ऐकणार आणि उद्धव ठाकरेंवर टीका करणार याकडे आणि याची चर्चासुद्धा जनमानसात सुरू झालेली आहे. त्यामुळे आता पुढे एकनाथ शिंदे यांना अजून किती झुकावं लागेल असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या सर्व गोष्टींमुळे शिंदे गट आता भाजपासमोर लाचार झाला आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.